मराठा समाजाला आरक्षण देणारं विधेयक मंजूर केल्याबद्दल दोन्ही सभागृहातल्या सर्व सदस्यांचे, विरोधी पक्षनेते आणि सर्व गटनेत्यांचे मनापासून आभार मानत असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार सातत्याने सर्व समाज घटकांसाठी कार्यरत असल्याने आजचा हा दिवस आल्याचं त्यांनी सांगितलं.
जवळपास 3.5 लाख शासकीय कर्मचाऱ्यांनी अविरत हे सर्व्हेचं काम केलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि यासोबत आमच्या विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की सभागृहामध्ये त्यांनी या विधेयकाला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणून एकमताने हे विधेयक पारित झालेलं आहे. मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल, त्यांचं आरक्षण कमी होईल, त्यात कुठला वाटेकरी होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही. ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केला आहे.
शिक्षणात आणि रोजगारात 10% आरक्षण देण्याचं मराठा आरक्षण विधेयक राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमताने मंजूर करण्यात आलं, ही अतिशय आनंदाची बाब आहे. विशेष म्हणजे सर्व त्रुटी दूर करून हे आरक्षण देण्यात आलं आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. दरम्यान या निकालानंतर विधानभवन परिसरात गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला.